केंद्रातील भाजप सरकारने धक्कादायकपणे विरोधी पक्षाच्या 142 खासदारांना संसदेच्या दोन्ही सभागृहातून बाहेर काढून त्यांचे तडकाफडकी निलंबन केले. लोकशाहीच्या या अपमानाच्या निषेधार्थ सांगली जिल्हा शहर व ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या वतीने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भाजप सरकारच्या विरोधात जोरदार घोषणा देत निषेध आंदोलन केले. यावेळी केंद्रातील भाजप सरकार विरोधी घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील म्हणाले, भारतीय संसद ही देशाच्या लोकशाहीचे रक्षण करणारी सर्वोच्च संस्था आहे. या संसदेतील 142 खासदारांचे निलंबन हा लोकशाहीवरील हल्ला व अपमान आहे. संसदेचे अधिवेशन चालू असताना संसद भवनाची सुरक्षा व्यवस्था भेदून दोन तरुण स्मोक हल्ला करतात, ही बाब राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर बाब आहे. या प्रकरणी केंद्रीय गृहमंत्र्यांनी केंद्र शासनाची भूमिका स्पष्ट करणारे निवेदन करावे अशी रास्त मागणी करणाऱ्या विरोधी 142 खासदारांचेच निलंबन ही लोकशाहीची क्रूर चेष्टा व हत्या आहे. या घटनेचा सांगली काँग्रेस तीव्र निषेध करीत आहे. 142 खासदारांचे तातडीने निलंबन रद्द करावे अशी आम्ही मागणी करत आहोत. या आशयाचे निवेदन काँग्रेस शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी डॉक्टर दयानिधी यांना दिले. यावेळी उमेश देशमुख, आशिष कोरी, रवी खराडे, अजय देशमुख, प्राध्यापक ND Birnale, Wasim Rohile, Dhanraj Satpute, doctor Vikram Kolekar, Sachin Chavan, Vitthalrao Kale, Maruti Devkar, Arun Palsule, Ajit Dhole, Rajendra Kamble, Nana Ghorpade, Prithviraj Chavan, Prashant Kamble, Prashant Deshmukh, Amol Patil, Dhananjay Kulkarni, Ayub Nishandar, Malan Mohite, Bharti Bhagat, Shevantatai Waghmare, Dikshit Bhagat, Rajshri Kadam, Kanchan Khandare, Pratiksha Kale, Nanda Kolap, Babgonda Patil, Avinash Jadhav, Yakub Maner, doctor Pratap Bhosale, Sunil Patil, Nikhil Gaware व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.